Shiv Sena Thackeray गटाचे खासदार संजय राऊत यांच्या एका लेटर बॉम्बने मोठी खळबळ उडाली आहे. संजय राऊत यांनी दिल्लीतील काँग्रेस पक्ष नेतृत्वाला पत्र लिहिले असले तरी त्याचे पडसाद राज्यातही उमटू लागले आहेत. या लेटर बॉम्बमुळे महाविकास आघाडीतील वाद चिघळण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी काँग्रेस नेतृत्वाला पत्र लिहिले आहे. या पत्रात राऊत यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना महाविकास आघाडीत सामील करण्याबाबतची आपली भूमिका मांडली आहे. या पत्रातील काही मुद्द्यांवरून काँग्रेसमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून पक्षश्रेष्ठींनी राऊत यांच्यावरील नाराजी स्पष्ट केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राऊत यांनी दिल्लीत काँग्रेसच्या उच्चपदस्थ नेत्यांना पत्र लिहून मनसेला महाविकास आघाडीत सामावून घेण्याचा प्रस्ताव मांडला. मात्र या पत्रात महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याविषयी तक्रारीचे सूर आवळले आहेत. थेट प्रदेशाध्यक्षांची तक्रार केल्याने काँग्रेसमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी याआधीच मनसेसोबत कोणतीही आघाडी नको अशी ठाम भूमिका घेतली होती. राज ठाकरे यांच्याबाबत चर्चा करूनच निर्णय घेतला जाईल असंही म्हटले होते. मात्र राऊत यांनी थेट दिल्लीत पत्र पाठवल्याने काँग्रेसमध्ये नाराजीचा सूर उमटला आहे.